लाज वाटते का सांगायला?
का?
हा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण प्रयत्न करून बघूया. कुठला प्रयोग आहे माहिती आहे का? खुर्चीवर बसायचंय आणि गॅस चालू चालू करायचा आहे. ते व्हिडिओ बघितला का?
हा, लय शाणा.
एका झोक्यात दुघी. याय! परी लहान आहे का तू?
मी झोका दिली नाही.
तू लहान आहे का?
नाही.
हाय का नाही?
नाही.
मग झोक्यात का चिवच्या झोपली तू?
मम्मी म्हणली की झोप.
झोक्यात झोप म्हणली मम्मी, आणि झोका कोण देणार?
हा. तुम्ही.
तुम्ही. मला तेवढंच काम आहे का? कुठे आहे तुझी आई?
भांडी घासते.
होय होय, त्याला झोका कोण देणार?
काय? तुम्ही.
काय
तुम्ही.
मी झोका द्यायचा?
हा.
थांब जरा. पर्या,
हा.
काय वाटत तुझा चेहरा लय सुकलाय बाळा.
आजारी पडलोय.
आजारी पडला वय?
तिथं लय हाडकं दिसायला लागले.
<laughs> कुठं हाडकं दिसायला लागल्यात? तिथं हाडकं दिसत असतात बाळा. हाडकं हात हाताचे दिसत असतात. कशामुळं?
काय माहिती.
तो ते कसं ओरडतंय.
काय खाल्ल्यानी न जेवण केल्याने हाड.
बाळा तुला काय झालंय सांग बरं आज.
आजारी पडलोय, ताप आलाय.
ताप आलाय, आजारी पडलोय, अजून काय होतंय?
हा. अजून इथं बाबा औषध पिलं ना.
थांब बाळा थांब, चिवला घेऊ दे, थांब.
बाबा,
हम्म
आधी औषध पिलं ना की माझ्या पोटात ना काय होतंय, झोपच येत नाही.
झोपच येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये काय विशेष आहे बाळा?
हम्म.
आजच्या व्हिडिओमध्ये एकच विशेष आहे. आळ बोलून दे की मला, <laughs> बोलून दे की मला.
ह्याला बोलायचं ह्या मला औषध.
आज परी आजारी पडली मित्रांनो. खरं तर म्हणजे आजारी आजारी पडली तेव्हा धिंगाणा कसा चालू आहे बघा.
वैभव.
हो का चिवच्या झोपाळ्यात तो. अरे अरे गप की वाटते का आजारी? रात्री ताप आला, औषध पाजलं तिला आणि थोडासा चेहरा सुकलाय तिचा. अरे बाळा गप ना. हसूच असते बघा मित्रांनो दोघीच. ह्या चिव चांगली मूडमध्ये असली की परी येते, तिला डावाजती की लगेच झालं रडवलंच, शांत बसतच नाही. हाय ना चिव? परी, ए परी, परी काका हे बी लय कडू झाले.
पप्पा पप्पा
ह्याला एक डायलॉग लय भारी येतो. काय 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 मित्रांनो कोणासारखं दिसतंय?
पप्पा पप्पा पप्पा.
माझ्यासारखं दिसतंय का?
काय?
काय काय काय
आणि मी कशी दिसते? मम्मी सारखी दिसती.
तू कोणासारखी दिसते?
मम्मी सारखी.
तुम्ही बी सारखी. चिव
तू पप्पा सारखी.
तर मित्रांनो आज काय विशेष नाहीये म्हणजे, आणि थोड्या दिवसात आम्ही चाललेलो आहे मुंबईला. मुंबईला चाललेलो आहे भिवंडीला. तर कशासाठी चाललोय, काय चाललोय, लवकरच व्हिडिओ येईलच. आ आव काय
पप्पा पाहिजे होता
का का आणि आम्ही भिवंडीला गेल्यावर एका व्यक्तीला भेटणार आहे, जे की काय
पप्पा. रस बी पिऊ वाटायला लागले, कुरकुरे बी खाऊ वाटायला लागले, पुन्हा नारळ पाणी बी पिऊ वाटायला लागले, पुन्हा रस बी पिऊ वाटायला लागलाय, पुन्हा कुरकुरे.
तू काय खायसाठी आजारी पडली काय मग? म्हणजे तू आजारी नाही, खायसाठी आजारी पडली वाटतं, हाय ना? चो बाबड्या, ए चिवड्या, ए चिवडा, ए लाडू चिवडा, ए लाडू चिवडा, ए लाडू चिवडा, सेम माझ्यासारखी कॉपी सेम है ना?
चिवडा लाडू, चिवडा लाडू.
ए चिव,
आज गन पावडर केलं नाही.
आयु आयु आय तोंडात काय बाबा, अयो अरे आ
बाप्पा झोक द्या, झोका.
काय द्या, झोका द्या, लय शानी हायस, उतर खाली, तू काय बारीक नाही, चिवचा झोका आहे. चिव चिव कशी करते, उठव, उतर माझ्या झोक्यात म्हणा, उतर उतर म्हणा,
तुला एक बुकिंग दे.
चोक चोक पडचिन पडचिन पडचिन. काय कसा धिंगाणा चालू आहे बघा ह्यांचा, एकाच झोक्यात दुगी. याय <laughs> लागलं का चिवला? नाही का लागलं का? आहा, हो का अशी करते बघा, तिला आवळ आवळ करते, चिवला आवडत नाही तसलं. झोपा झोपा नीट झोपा झोपा.
झोपा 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 चिवड्या
तर एक प्रयोग करणार आहे मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा, एक प्रयोग करायचा आहे.
चिवड्या.
ए बस, हे बस, ठेव ठेव.
बाबा पडलो.
हवा प्रगती, आज एक प्रयोग करायचा आहे.
काय?
कुठला प्रयोग आहे माहिती आहे का? खुर्चीवर बसायचंय आणि गॅस चालू चालू करायचा आहे. ते व्हिडिओ बघितला का?
हा लय शाणा होत असतंय तसं नसतंय काय.
हा बघू की प्रयत्न करून, मला खरं वाटत नाही पण बघू की आज
मग बाबा मला लय काम आहे.
मी बसतो, तूही कर.
तुमचं तुम्हीच करा, तुमचं तुम्हीच.
नाही करायचा करायचा. व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो बघाय मिळालं, एक प्रयोग करतो आम्ही. एक इंस्टाग्रामला व्हिडिओ आला होता, त्या बघा त्यांचा दिखाना.
डबी
तर मित्रांनो इंस्टाग्रामला आम्ही ती व्हिडिओ बघितला होता, म्हणजे असं डोक्यावर पॉलिस्टर कपडा आहे आणि सरकन ओढलं की गॅस गॅसला लावलं की हात गॅसला लावला की गॅस पेटायचा.
आपल्यात पॉलिस्टर कपडा नाही. हो
तर आपण ना आपण वेगळ्या पद्धतीने करायचं. ते एक खुर्चीवर मारलं का नाही प्रगती, मी खुर्चीवर बसणार, दोन खुर्च्या ठेवायच्या आणि पुढच्या पुढं पाय ठेवायचं आणि मागं बसायचं आणि मागं पाठीमागं हाणायचं, असं करंट बसतो ना. मग तसं आपण गॅस चालू करून बघू बरं तसं होतंय का.
नसतंय होत हो.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण प्रयत्न करून बघूया, हाय का नाही?
तुला काय वाटतं, नाही होणार का?
नाही.
होणार होणार. हे का ह्याचा निघाला हो का ये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, ही भांडी आहे ती सगळ्यांनाच माहिती आहे. किती वाजल्यात ग?
आता तीन चार वाजता.
चार वाजल्यात. हा, लाज वाटते का सांगायला?
का का?
हा, चार वाजता भांडी घासती आणि हो का इकडे अजून कपडे पडले ती. हा, लज्जा लागते की तरी? लज्जा वाटते का लाज?
आणि व्हिडिओ कोणी माझ्या बापाने बनवला काय?
व्हिडिओवर काय पैसे येतात काय?
मग काय आता फुकट बनवतो काय?
फुकाट बनवती काय?
हम्म.
तीन तीन वाजता भांडी घासायच्या, चार चार वाजता कपडे धुवायची आणि झोपेत किती वाजता उठली आज सांग?
किती वाजता उठतो? सात वाजता.
लाज वाटाय पाहिजे थोडी तरी लाज.
मग किती वाजता उठायचं? कामाला जाते काय?
आठ वाजता उठली तू, आठ वाजता.
हो, खोटं बोल नका काय बी.
आठ वाजता उठली. मी बाहेर येऊन आंघोळ केली तर मला म्हणते कुठं जायचंय तुम्हाला?
हम्म, खोटा.
आज काय एवढा उशीर केला? रोज उठती साडेसहा, पावणे सात, साडेसहाच्या आधी.
आज चिवून परीने लय ताप दिला, रात्री ताप आलती तिला.
होय, तिला ताप आली आणि तुला झोप लागली होय?
हम्म. मला झोप लागली नाही.
हा, तिला ताप आली आणि तुला झोप लागली होय?
काय बी म्हणू नका, माणसं म्हणते पत्र्याच्या घरात राहून जागीरदारी नऊ वाजता उठते.
होय, जॅगीरदार नाही तू. आजचा विषय चालू, रोजचा विषय सहा साडेसहा आहे. आज आठ वाजता उठली, ताप चिव ताप परीला आली आणि आराम केलाय कोणी तू? वार पट्ट्या वार पट्ट्या
आणि जागा कोण राहील रात्री? सांगताय.
आहे का नाही? ताप येणार लेकरांना, आजारी पडणार लेकर आणि आई झोपणार उशीरपर्यंत. वाह वा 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 वा. तुला भर चौकात तुझा सत्कार करायला पाहिजे.
चला करू. कुठं करायचा? जवळ्याला करायचा का परांड्यात करायचा?
भर चौकात सत्कार करतो तुझा.
जवळ्यातच जाऊन करू.
जवळ्यातच जाऊ. चो ए चिवडा, आमचा चिवडा लय डेंजर झाला बघा, लय वळवळ झालं आणि खेळायला तर एवढं लागतं ना.
ऐका की.
काय?
आता एवढी भांडी घासल्यात, मला लय कटाळा आलाय.
हा होय हा
म्हणजे धुणं आहे का तेवढं तुम्ही धुवून टाका.
होय, तुझ्या बापाला बोल जा,
हा, माझा बाप तिथं कामाला गेलाय.
फोन कर आणि म्हणाव पप्पा मला लय कंटाळा आलाय बघा,
माझ्या बापाला कशाला तुम्ही एवढं मोठं भर
मी का भा भा- भांडी घासू, कपडे धू.
नवरा आहे, संसार दोघाच आहे.
दोघाचा संसार, मग मी कामाला जायचं.
लय कामाला जातो,
हा?
लय कामाला जातो.
लय कामाला जातो आणि कुठून येतो पैसा मग एवढा?
हम्म. युट्यूब.
तुझ्या बापान ठेवला युट्यूबला एवढा पैसा. युट्यूबवर पैसा आला असता सगळी घरीच बसून खाल्लं असतं सगळ्यांनी. ज्वेलरी तुझा बाप विकतो का? ज्वेलरीला रिप्लाय कोण देतं? साड्याचा व्हिडिओ कोण बनवतं?
हॅलो,
त्या साड्याच्या जीवावर तर घरी बसून आहेस तू, साड्या ज्वेलरीच्या. ती जर मी नाही मन लावून केलं तर काय होईल? युट्यूब युट्यूबवरनं काय ढेकळे मिळते ती का?
काय हो? हम्म.
तुला म्हणलं एकदा युट्यूबचं एवढं आलं तर लगे उड्याच मारायला लागले. तुला वाटलं युट्यूबवरनच येतंय सगळं.
हम्म,
साडी आणि ज्वेलरीवर किती इन्कम आहे तुला माहित सुद्धा नाही. मेसेजला मी रिप्लाय देतोय, तू नाही. तू फक्त पार्सल पॅकिंग करते की भुर्र ढेकळं विकळत नाही त्यातलं.
बया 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 खोटारडं.
खोटारड पळ.